Hello, welcome to Dewansh study. चला तर आज आपण पाहूया नातेसंबंध याविषयी माहिती. तर नातेसंबंध याविषयी माहिती पाहत असताना पुढील बाबी लक्षात ठेवा की यामुळे आपल्याला येणारी उदाहरणे सहज सोडवता येतील. तर आई वडील, मुलगा मुलगी हे आणि अपत्य याविषयी माहिती दिली असेल तर तुम्ही हे साईन वापरा, ॲरो, खाली दाखवलेला ॲरो. त्यानंतर भाऊ बहीण, भाऊ बहीण आणि भावंडे याविषयी तुम्हाला प्रश्न विचारला असेल तर तुम्ही is equal to हे साईन वापरा. त्यानंतर आजी आजोबा, नात नातू याविषयी प्रश्न विचारला असेल तर एकाखाली एक ॲरो हे तुम्ही साईन वापरा. एकाखाली एक ॲरो असे दोन ॲरो अशा प्रकारचे तुम्ही साईन वापरू शकता. त्यानंतर नवरा बायको, पती पत्नी याविषयी प्रश्न विचारला असेल तर तुम्ही लाईन याविषयी लाईन, शॉर्ट लाईन किंवा असा बॉन्ड तुम्ही अशा प्रकारचे साईन वापरू शकता. त्यानंतर स्त्री किंवा पुरुष हे आपल्याला माहिती प्रश्नामध्ये विचारलेले असेल तर याविषयी आपण मायनस किंवा प्लस हे साईन वापरू शकता, मायनस किंवा प्लस. आता या ठिकाणी एक्स किंवा वाय का वापरता येत नाही, कारण कधी कधी प्रश्नामध्ये असं विचारलं जाऊ शकतं की एक्स ही वायची मुलगी आहे, तर आपल्याला या ठिकाणी एक्स आणि वाय असं लिहिल्यानंतर कन्फ्युजन होतं की नेमकं एक्स काय आणि वाय काय. त्यासाठी आपण स्त्रीसाठी मायनस आणि पुरुषसाठी प्लस हे साईन वापरू शकता. तर या साईनमुळे आपल्याला उदाहरणे खूप सोप्या पद्धतीने सोडवता येतील. चला तर पाहूया काही प्रश्न. हा प्रश्न पाहू आपण. एल ही एचची मुलगी आहे, एचचे लग्न के बरोबर झालेले आहे, के ही आयची आई आहे, आय हे जेचे वडील आहेत, जेचे एमशी लग्न झालेले आहे, एम ही एनची बहीण आहे, तर जेचे एचशी नाते कोणते? तर या ठिकाणी भावाचा मुलगा, मुलीचा मुलगा, मुलाचा मुलगा का मुलगा. तर आपण पाहू की एल ही एचची मुलगी आहे, एल ही आता या ठिकाणी एल ही एचची मुलगी आहे, म्हणून हा ॲरो दाखवू आपण खाली ॲरो, हा एच, तर एल ही एचची मुलगी आहे. तर आपल्याला अजून कन्फर्म नाही की एच हा मेल आहे का फिमेल आहे. तर एचचे के के सोबत लग्न झालेलं आहे, एचचे लग्न के बरोबर झालेले आहे. आता एचचे के बरोबर लग्न झालेले आहे म्हणून हा दोघाचा बॉन्ड के सोबत लग्न झालेले आहे. तर के ही आयची आई आहे. आता या ठिकाणी कन्फर्म कन्फर्म झालं आपल्याला की ही फिमेल आहे आणि हा मेल आहे, हा मेल आहे म्हणून या ठिकाणी प्लस आणि या ठिकाणी प्लस आणि या ठिकाणी मायनस. तर के ही कोणाची आई आहे? आयची. के ही आयची आई आहे. तर आय हे जेचे वडील आहेत. आता या ठिकाणी आय हे वडील आहेत म्हणजे हा मेल आहे. आय हे कोणाचे वडील आहेत? तर जेचे आहे या ठिकाणी जे हे जे आहे जेचे वडील आहेत. जेचे एमशी लग्न झालेले आहे, तर लग्न झालेले म्हणजे हा बॉन्ड दाखवू आपण. एमची कुणाची एम सोबत लग्न झालेले आहे, जेचे एमशी लग्न झालेले आहे. तर एम ही एनची बहीण आहे. आता बहीण भाऊ बहीणला हा is equal to हे साईन दाखवा. एम ही एनची बहीण आहे. तर जेचे एचशी नाते कोणते? तर या ठिकाणी कन्फ्यूज होते, हे लक्षात ठेवा की जो चे चे हा शब्द येतो त्याचेच पाहायचे. या ठिकाणी शी हा पाहू पाहू नका, शी पाहू नका. तर जो चे ज्याच्याशी संबंध विचारलाय त्याचेच नाते पहा. तर जे चे म्हणजे काय? जे हा एचचा कोण आहे, जे हा एचचा कोण आहे म्हणजे जे हा एचचा कोण आहे, तर हा एचची वाईफ कोण आहे? के. केचा मुलगा कोण आहे? आय. आयचा मुलगा कोण? जे. म्हणजे जे हा एचचा कोण आहे तर मुलाचा मुलगा, हा मुलगा झाला एच हा, तर जे कोण? मुलाचा मुलगा. म्हणून भावाचा मुलगा येतो का नाही, मुलीचा मुलगा येतो का नाही, म्हणून मुलाचा मुलाचा मुलगा. पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर असेल. हा प्रश्न पहा. सुरेशची आई त्याच्या मामाची एकुलती एक बहीण आहे. तर सुरेशच्या मामाच्या बहिणीच्या मुलाशी सुरेशचे नाते काय? तर या ठिकाणी एक गोंधळ निर्माण होतो की शी हा शब्द असेल तर तो कधीच शोधू नका आणि ज्या शब्दाच्या शेवटी चे हा शब्द येतो त्याच्याशी संबंध शोधण्याचा प्रयत्न करा. चे म्हणजे सुरेशचे नाते, तर याचा संबंध कधी चे हा शब्द आला तर त्याचा संबंध तुम्ही शोधा. तर आता सुरेशची आई त्याच्या मामाची एकुलती एक बहीण आहे, म्हणजे भाऊ बहीणचे नाते आपण कोणत्या साईनने दाखवतो? या साईनने. तर सुरेशची आई सुरेशची आई त्याच्या मामाची एकुलती एक बहीण आहे. हे मामा, सुरेशचा मामा आणि सुरेशची आई एकुलती एक बहीण, तरी झाली बहीण भाऊ. हा झाला मेल, हा झाली ही झाली फिमेल, हे बहीण भाऊ. तर सुरेशची आई आहे, आई आणि वडील हे आपण संबंध कशाने दाखवतो? ॲरोने, ॲरोने. तर या ठिकाणी सुरेशची आई, आता ही सुरेशची आई आहे, तर सुरेशची आई ही त्याच्या मामाची एकुलती एक बहीण आहे. सुरेशच्या मामाच्या बहिणीच्या मुलीच्या मुलाशी, आता मुलीच्या मुलाशी म्हणजे मामाच्या बहिणीच्या, आता ही एक मुलगी पण आहे, म्हणजे मुलीच्या मुलीच्या मुलाशी, आता ही फिमेल झाली आणि तिचा मुलगा, आता मुलगा, आता हा मुलगा झाला, तर हा मेल झाला. तर मुलीच्या मुलाशी सुरेशचे नाते काय, सुरेशचे नाते काय म्हणून सुरेशचा संबंध बघायचा, सुरेशचा. आता मुलीच्या मुलाशी, आता एक हे कोण झाले? बहीण भाऊ. तर मुलीच्या मुलाशी सुरेशचे नाते काय, तर आता सुरेशच्या बहिणीचा हा मुलगा झाला, म्हणजे सुरेशचा सुरेशचा संबंध, सुरेश कोण झाला या मुलीचा, या मुलाचा कोण झाला, सॉरी या मुलाचा कोण झाला तर मामा, मामा म्हणून पर्याय क्रमांक एक हे याचं उत्तर असेल. हा प्रश्न पाहू. एका पुरुषाकडे पाहून शुभम म्हणाला, त्याच्या वहिनीचा जावेचा मुलगा माझा भाऊ आहे, तर शुभम त्या पुरुषाचा कोण?
तर या ठिकाणी हा पुरुष पुरुष आता एका पुरुषाकडे पाहून शुभम काय म्हणाला की त्याच्या वहिनीच्या, आता वहिनी वहिनी म्हणजे हे कोण असते? वहिनी म्हणजे ही भावाची बायको असते. वहिनी ही भावाची बायको, बायकोला हा आपण बॉन्ड दाखवतो हा, आणि ही झाली वहिनी. वहिनी म्हणजे कोण? भावाची बायको. पुरुषाकडे पाहून शुभम म्हणाला की त्याची वहिनी म्हणजे हा पुरुष, याच्या भावाची बायको म्हणजे वहिनी. तर वहिनीच्या जावेचा मुलगा, आता वहिनीची जाऊ, जाऊ म्हणजे कोण असते? तर भावाच्या भावाची बायको म्हणजे जाऊ असते. ही झाली जाऊ, ही झाली जाऊ. आता या ठिकाणी तुम्ही साईन देण्याचा प्रयत्न करत जा की यामुळे आपले गणित चुकत नाही. ही वहिनी म्हणजे ही फिमेल झाली, हा मेल झाला, हा मेल झाला आणि फिमेल झाली. या ठिकाणी आपलं कंप्लीट झालं. तर ही जाऊ, या ठिकाणी ही जाऊ. तर जावेचा मुलगा माझा भाऊ आहे. आता या ठिकाणी जावेचा मुलगा आहे. आता मुलगा हा कोण आहे? तर माझा हा मुलगा म्हणजेच माझा भाऊ आहे. हा माझा मुलगा शुभमचा भाऊ आहे, शुभमचा भाऊ आहे. तर शुभम त्या पुरुषाचा कोण? शुभम त्या पुरुषाचा कोण झाला? आता याची ही वाईफ आहे, वाईफचा हा मुलगा आहे आणि हे दोघे एकमेकाचे भाऊ आहेत. म्हणजे शुभम हा त्या पुरुषाचा कोण झाला? तर मुलगा झाला. याचं उत्तर असेल. हा एक प्रश्न पाहू. समीर हा रोहिणीचा पिता आहे, जी दिशांची बहीण आहे. रवीश हा रोहितचा भाऊ आहे, ज्याचे वडील दिशांत आहेत. तर समीरचे दिशांत सोबत नाते काय? या ठिकाणी चुकून दिशा आलेलं आहे, तर दिशांत असा शब्द घ्या. तर अशा प्रश्नामध्ये एक लक्षात ठेवा की ज्या प्रश्नामध्ये असे संबंधवाचक शब्द येतात, जी, ज्याचे, तर असे जर शब्द आले तर त्या प्रश्नामधील शेवटच्या व्यक्तीचा संबंध त्याच्याशी धरायचा. शेवटची व्यक्ती, आता या ठिकाणी समीर हा रोहिणीचा पिता आहे, जी दिशांची बहीण आहे, म्हणजे शेवटचा व्यक्ती म्हणजे रोहिणीचा संबंध जीची धरावा. तसेच हा रोहिश रवीश हा रोहितचा भाऊ आहे, ज्याचे ज्याचे असा संबंधवाचक शब्द आला असेल तर रोहितचाच संबंध धरावा, म्हणजे वाक्यातील शेवटच्या व्यक्तीचा संबंध हा अशा शब्दाशी धरावा. तर आपण पाहू की समीर हा रोहिणीचा पिता आहे. समीर समीर हा रोहिणीचा पिता आहे. रोहिणीचा पिता, पिता म्हणजे वडील आहेत. तर हा ॲरो, हा ॲरो, तर जी दिशांची बहीण आहे म्हणजे रोहिणीचा पिता आहे. रोहिणीचा रोहिणीचा जी म्हणजे संबंध कोणाशी आला तर रोहिणीचा. रोहिणी ही कोण आहे तर दिशांची बहीण आहे. दिशा दिशांची बहीण आहे. रवीश हा रोहितचा भाऊ आहे. आता या ठिकाणी संबंध तुटला. आता हा दुसराच या ठिकाणी नाते चालू झाले की रवीश रवीश हा काय तर रोहितचा भाऊ आहे. रोहितचा भाऊ आहे. रोहितचा भाऊ.
ज्याचे वडील दिशांत आहेत. आता ज्याचे वडील दिशांत आहेत, ज्याचे वडील ज्याच्या हा ज्याचा संबंध कोणाशी आला तर रोहितशी आला, रोहितशी. तर रोहितचे वडील कोण आहेत? हे दिशांत आहेत. हा ॲरो, रोहितचे वडील कोण आहेत तर दिशांत आहेत. तर समीरचे दिशांत सोबत नाते काय? तर समीरचे दिशांत सोबत नाते काय? दिशांत सोबत नाते काय? तर समीर हे कोण आहेत दिशांतचे? तर वडील आहेत, वडील. अशा पद्धतीने आपण हे प्रश्न सोडवू शकता.